माझं गाव इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. sarpmitra म्हणून काम करत असताना फक्त साप पकडणं हे गरजेचं नसून तो साप पुन्हा त्याच्या अधिवासात सोडणं गेलं पाहिजे आणि त्याच्याबद्दल प्रबोधन, त्याच्याबद्दलच्या अंधश्रद्धा दूर करणं ही काळाची गरज आहे. आमच्या कामाचं फलित म्हणजे साप चावल्यानंतर लोक तांत्रिक मांत्रिकाकडे न जाता जवळच्या सरकारी ग्रामीण रुग्णालयामध्ये येऊन उपचार घेतात. माझे नाव अतुल बाळकृष्ण सवाखंडे, मूळ गाव इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. प्राथमिक शिक्षण पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील पाळू या अत्यंत दुर्गम आणि खेडं ज्याला म्हटलं जातं त्या खेडेगावामध्ये माझं शिक्षण. वडिलांची नोकरी शिक्षकाची असल्यामुळं मी शिकायला त्यांच्याबरोबर त्या गावी. माध्यमिक शिक्षण झालं माझं सांगली इस्लामपूर या गावी आणि माध्यमिक शिक्षणानंतर 11वी 12वी कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज इथं चालू असताना 11वी 12वीचा सायन्सचा विद्यार्थी आणि त्यावेळेस आमच्याकडं एक शिनगारे म्हणून चांगले नावाजलेले एक sarpmitra आले आणि ते छान पद्धतीनं सर्प या विषयाबद्दल माहिती देत असताना मला सापाबद्दल एक कुतूहल आणि जिज्ञासा निर्माण झाली आणि त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की अरे आपलं काहीतरी चुकतंय. आपल्या बालपणी एक अशी घटना घडलेली आहे की ज्यामुळं आपण सापाबद्दल फार तिरस्कार करायचो, त्याच्याबद्दल फार रागराग करायचो, पण मुळात साप असे नाही आहेत. ती घटना आणि आत्ता झालेलं लेक्चर शिनगारे सरांचं याचा ज्यावेळेस मी विचार करतो त्यावेळेस माझ्या लक्षात येतं की आपल्याला काम करण्यासाठी हा एक चांगला विषय असू शकतो. ती घटना अशी होती लहानपणीची, त्या सातवीच्या माझ्या गायकवाड नावाच्या विद्यार्थ्याला साप चावल्यानंतर लोकांनी दवाखाना न दाखवता, त्याला कुठलाही उपचार न करता सगळ्यात पहिल्यांदा त्या देवीजवळ त्या छोट्याशा देवळामध्ये त्या मुलाला अक्षरशः पोत्यामध्ये गुंडाळून फेऱ्या मारायला सुरुवात केली होती आणि पोरगा तो एक्सपायर झाला, डेड झाला. की केवढ्या मोठ्या अंधश्रद्धेचा बळी हा माझा मित्र. जर ह्या अंधश्रद्धा त्या मुलांना, त्या पालकांना त्या गावामध्ये जर कळाल्या असत्या तर नक्कीच आज माझा संदीप नावाचा तो मुलगा, तो माझा मित्र आज वाचला असता. 10-12 वर्षापूर्वी संदीप जसा गेला तसा एकही माझा मित्र, माझा गावकरी, माझ्या या तालुक्यातला माणूस हा साप चावून मृत्यू होता कामा नये यासाठी कामाची एक दिशा ठरवून खऱ्या अर्थानं sarpmitra असेल किंवा सर्पांचा अभ्यासक असेल किंवा अंधश्रद्धा या बाबतीमधल्या घालवण्यासाठी प्रयत्न करणारा असेल, अशा पद्धतीने कामाची माझी ओळख सुरुवात झाली. सर्प अभ्यासाला सुरुवात करत असताना सुरुवातीला तर तंत्रशुद्ध शिक्षण घेतलं पाहिजे, त्याच्याबद्दल वाचन केलं पाहिजे, त्याच्याबद्दल माहिती गोळा करायला पाहिजे आणि तशी माहिती, तसं नियोजन मी ज्यावेळेस चालू केलं त्यावेळेस लक्षात आलं की या क्षेत्रामध्ये काम करणारी माणसं त्यावेळेस फार कमी होती. अनुभवासारखा कुठला गुरु नाही असं म्हणतात, मग ते तंत्रशुद्ध म्हणता येईल का, तर त्यावेळेस अजिबात नव्हतं. पण पकडणं आणि त्याला व्यवस्थित ठेवून पुन्हा सोडणं ह्या गोष्टी करत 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 साप मला शिकवायला लागला की अरे मला कुठं धरलं पाहिजे आणि धरणंसुद्धा गरजेचं आहे का. त्यामुळं आजपर्यंत साप पकडत असताना जवळजवळ 6568 साप पकडून झाले या 20 वर्षामध्ये, पण कधीही कुठल्याही सापाला इजा होईल अशा पद्धतीने त्याला पकडलं नाही. तर थोडंसं आपण साप समजून घेऊया. 4 विषारी साप आहेत, बाकीचे बिनविषारी आहेत. विषारी आणि बिनविषारी याच्यामध्ये एक सापांची जात आहे, त्याला आपण म्हणतो निमविषारी, सेमी पॉइझनस. नाग, मण्यार, घोणस, फुरसे हे 4 विषारी साप. 4 जे विषारी साप आहेत त्या विषारी सापांची थोडीशी लक्षण आपण समजून घेतली की आपल्याला नेमकं विषारी साप कसे आहेत ते ओळखता येईल. सर्वप्रथम नाग, की ज्याला आपल्या एकूणच संस्थेमध्ये फार मोठं स्थान आहे, तो नाग फणा काढतो की नागाला मागच्या बाजूनं अजिबात दिसत नाहीये, म्हणून निसर्गामध्ये त्याला असं एक सिम्बॉल दिलेला आहे की त्याचाही कोणतरी शत्रू आहे. गरुड आहेत, घुबडं आहेत, मोर आहेत. ज्यावेळेस त्याच्याकडे पाहतील त्यावेळेस त्यांना असं वाटलं पाहिजे की माझ्याकडं कोणतरी मागून लक्ष देतंय, म्हणून निसर्गामध्ये नाग फक्त 45 डिग्रीजमध्ये पाहतोय आणि तो त्यावेळेस भक्ष्य पकडतोय. नाग सहसा 5.5 फुटाच्या पुढं वाढलेला नाहीये हा नाग. त्यानंतर दुसरा आहे तो म्हणजे मण्यार. नागानंतर भारतामध्ये एक नंबरचा जो काही साप विषारी असेल तो आहे मण्यार, आणि मण्यार हा रात्रीच भक्ष्याच्या शोधात बाहेर पडतो. ज्या ज्या वेळेस जिथं जिथं मण्यार साप भेटतो त्यावेळेस एक आपण लक्षात ठेवलं पाहिजे की मण्यार साप हा एकमेव असा साप आहे की तो इतर सापच खाऊन जगतो. मग आपण असं समजून घेतलं पाहिजे की जर मण्यार आढळला आपल्या परिसरामध्ये तर याचा अर्थ इतरही साप त्या परिसरामध्ये असतील. तसं पाहायला गेलं तर तो अत्यंत लाजाळू साप आहे. तिसरा जो साप महत्त्वाचा आहे तो म्हणजे आपण फुरसा. हा साप लहान आहे आकारानं, दगडांखाली राहतो, खास करून विंचू आणि जंगली पाली खाण्याचं काम करतो. जर अचानकपणे तुम्ही जर दगड एखादा शेतातला उचलायला गेला तर दगडाखाली हा असण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे काळजीपूर्वक काम करत असताना शेतामध्ये कधीही जुनी पडलेली दगडं, विटांचा ढीग हा उचलत असताना काळजीपूर्वक आपण उचलला पाहिजे. जमिनीवर पाय आपटून किंवा एखादी काठी घेऊन हादरे करून आपण तिथली हालचाल किंवा तिथलं काम केलं पाहिजे. दोन निमविषारी जे साप आहेत की जे चावले असता माणसाला मृत्यू अजिबात होत नाही, पण साप चावल्यानंतर 6 ते 8 तास आपल्याला झोप येऊ शकते आणि याच वेळेस गडबडून बऱ्याच वेळा आपण जर योग्य उपचार नाही केले तर माणसाला मृत घोषित करून सुद्धा त्यांचे क्रियाक्रम केलेल्या घटना आहेत. त्यामुळे हे दोन हरणटोळ आणि त्याच्याबरोबर मांजऱ्या समजून घेणं महत्त्वाचं आहे. यानंतर जे राहिलेले सगळेच्या सगळे साप आहेत ते मात्र पूर्णपणे बिनविषारी गटामध्ये मोडतात. आपल्या आजूबाजूला परिसरामध्ये सर्वसाधारणपणे धामण आपल्याला माहिती आहे बिनविषारीमध्ये, वाळा हा बिनविषारीमध्ये येतोय, अजगर ही बिनविषारीमध्ये येतोय आणि हे बिनविषारी साप आपल्याला आपल्या परिसरातली उंदरं खाण्याचं काम, पाली खाण्याचं काम, बेडकं खाण्याचं काम एवढं बॅलन्स न करतात. त्या सापांबद्दल आपण समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि शेतकऱ्यांचा जवळचा साप सगळेच आहेत, पण तरीसुद्धा आपण धामणीला इंग्रजीमध्ये रॅटस्नेक म्हटलं गेलेलं आहे. म्हणजे धामण ही शेतकऱ्याचा अत्यंत जवळचा असलेला मित्रामध्ये मोडला जातो. त्यानंतर पाण्यामधला इरूळ असेल त्यालाच आपण इंग्रजी दुसरा एक नाव देतो दिवड. हे जे साप आहेत तर हे पाण्यामध्ये आंघोळ करत असताना मग ते विहिरीमध्ये असेल किंवा नदीमध्ये असेल तर बऱ्यापैकी साप हा पाण्यामध्ये चावत नाही, कारण जर तोंड उघडलं तर त्याच्यामध्ये पाणी जाण्याची दाट शक्यता आहे. आणि बरेचसे साप हे पाण्यामध्ये आढळतात ते सगळेच्या सगळे पूर्णपणे बिनविषारी आहेत. पण याच्या उलटची गोष्ट अशी आहे की समुद्रामधल्या किंवा समुद्र किनाऱ्यावरचे जेवढेही साप आहेत ते मात्र सगळेच्या सगळे विषारी साप आहेत. त्यामुळे ही काळजी आपल्याला फार महत्त्वाची घेतली पाहिजे की समुद्रामध्ये खेळत असताना, बुडत असताना, पोहत असताना सापांना कधी धक्का लागला नाही पाहिजे किंवा साप जर असेल त्या परिसरामध्ये तर तिथं आंघोळीला पोहायला गेलं नाही पाहिजे. पण आपल्या गोड्या पाण्यातले साप मात्र हे पूर्णपणे बिनविषारी आहेत. साप आणि त्याच्याबरोबर असलेल्या अंधश्रद्धा ह्या फार मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. सगळ्यात पहिल्यांदा साप बदला घेतो, साप डूक धरतो, साप दूध पितो. साप जर गरोदर बाईनं पाहिला तर जन्मणारं मूल हे जिबळ्या चाटतं, हे एक मोठी अंधश्रद्धा आहे. त्याचबरोबर सापाला रात्री तर साप म्हणणंच नाही, ही पण फार मोठी अंधश्रद्धा आहे. आणि फार विशेष करून असं बोललं जातं या खेड तालुक्यातल्या पश्चिम पट्ट्यामध्ये जर बाईला साप चावला तर 15 दिवस नवरा तोंड बघत नाही, जर नवऱ्याला साप चावला तर बाई त्याचं 15 दिवस तोंड बघत नाही. की माणसं दवाखान्यात जायच्याही अगोदर पहिल्यांदा देवळात बसत होती, त्याच्याही अगोदर मांत्रिकाकडं, तांत्रिकाकडं, देवऋषाकडं बसत होती आणि माणसांचं मृत्यू, साप चावल्यानंतर मृत्यूचं प्रमाण हे खरंच जास्त होतं. तो एक मोठा पगडा होता.
खरं तर हे कसं कमी करता येईल याच्यासाठी प्रयत्न करणं फार महत्त्वाचं होतं. आणि या अनुषंगानं आपण सगळ्यात महत्त्वाचं की साप चावल्यानंतर तो दवाखान्यात कसं येईल त्याच्यासाठी आमच्याकडं असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय इथं फ्लेक्सच्या मार्फत पहिल्यांदा आम्ही जनजागृती केली. त्या खेड्यांच्या यात्रा असतात, ह्या यात्रांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोक एकत्र जमतात आणि ही लोकं जमण्याचं ठिकाण म्हणजे यात्रा, त्याच्यामध्ये आम्ही एक एक तास मागून घेतला आणि तिथं मोठ्या प्रमाणामध्ये प्रबोधन करायचं काम केलं. त्याचबरोबर युवक वर्गासाठी जे कॉलेजेसचे युवक आहेत ते NSSच्या शिबिरामार्फतून वेगवेगळ्या खेड्यांमध्ये जातात. त्या युवकांना जर ही माहिती गेली, त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना जर माहिती गेली तर ते आपल्या घराघरापर्यंत पोहोचेल. त्या अनुषंगानं NSS camp, शाळा, कॉलेजेस इथं माहिती देण्याचा प्रयत्न केला आणि तो खूप छान यशस्वी झाला गेला. यानंतर शेतकरी वर्ग एकत्र जमून त्यांना प्रबोधन करण्याचं आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये काम केलं. आणि मांत्रिक तांत्रिक हे जे काही मध्यस्थ करणारी जी माणसं होती यांचा पूर्ण बिमोड करण्यासाठी छान अशा प्रबोधनाचं माध्यम असलं पाहिजे आणि या अनुषंगानं संपूर्ण अशी एक टीम आपल्याजवळ असली पाहिजे. आणि ही सर्पमित्रांची प्रबोधन करणारी टीम ही तयार करत करत आम्ही हा संपूर्ण परिसर पिंजून काढला. आणि आज आनंद वाटतो आपल्याला की आज कुठंही साप चावल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा त्याला दवाखान्यात नेलं जातं, त्या लक्षणावरनं डॉक्टर त्याला लगेच उपचाराला घेतात. मी sarpmitra म्हणून काम करत असताना, सापाबद्दल प्रबोधन करत असताना, सर्प आणि अंधश्रद्धा याच्यावर काम करत असताना ही गोष्ट लक्षात आली की हे एकट्याचं काम नाही आहे, एकट्यानं करत बसलं तर फार वेळ लागण्याची गोष्ट आहे. त्यामुळे मी माझं हे काम नातेवाईकांपासून, परिसरातल्या माझ्या सहकाऱ्यांपासून, आजूबाजूच्या युवकांपर्यंत हे पटवून द्यायला लागलो आणि त्यातून असे जे समविचारी जमलेले एकत्र आलेले ही लोक, ही टीम ही खेडोपाड्यापर्यंत पोहोचली, वेगवेगळ्या भागापर्यंत गेली आणि यातून एक चांगली गोष्ट अशी घडली गेली की आज खेडोपाड्यामध्ये साप चावल्यानंतर लोक मांत्रिक तांत्रिकाकडे न जाता सर्वप्रथम दवाखान्याकडं, डॉक्टरकडे येऊ लागली. आणि यात सगळ्यात महत्त्वाचं यश म्हणजे की मृत्यूदर साप चावल्यानंतर जो होता तो फार मोठ्या प्रमाणात कमी झाला. ज्याला कुणाला अशा पद्धतीचं काम करायची इच्छा असेल, प्राणीमित्र, पक्षीमित्र, त्याचबरोबर sarpmitra विशेष करून ज्यांना व्हायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधू शकता, आमच्या संस्थेला भेटू शकता की जेणेकरून आपण आपल्या खेड्यात, तालुक्यात, जिल्ह्यामध्ये हे काम मोठ्या प्रमाणामध्ये करू शका. जिनियस विलेजर्सबद्दल सांगणं हे फार गरजेचं आहे की समाजामध्ये तळागाळामध्ये घडणाऱ्या आणि चांगलं काम करणाऱ्या लोक जे आज संघटित नाहीत किंवा समाजाला माहीत नाही आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांचं काम जगासमोर आपल्यासमोर मांडण्याचं हे जिनियस विलेजर्सचे हे सर्व सदस्य, ही टीम सुंदर काम करत आहे. त्यांच्या कामास आमच्या संस्थेच्या वैयक्तिक माझ्याकडून शुभेच्छा.